पवईच्या जयभीम नगरमधील सहाशे घरं पाडून रहिवाशांना बेघर करण्यात आलं. या प्रकरणात मुंबई हायकोर्टात दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीवर एसआयटी स्थापन करून चौकशी करण्याचे आदेश दिले होते. यावर माजी मंत्री नसीम खान यांनी मुंबई हायकोर्टाचे आभार मानले.
सहा जूनला जे जयभीम नगरमध्ये राहणारे अंदाजे सहाशे परिवार गेला पिढी दर पिढी राहत होते, ज्या लोकांवर महानगरपालिका एस वार्डचे अधिकारी, pavai पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तसेच स्थानीय बिल्डर आणि स्थानीय नेते यांनी हात मिळवणी करून सरकारच्या संरक्षण प्राप्त करून त्यांना बेघर करण्याचा जो पाप केला होता त्याच्या विरुद्ध माननीय हायकोर्टाने दखल घेतलेली आहे आणि माननीय हायकोर्टाने एसआयटीच्या मार्फत संपूर्ण प्रकरणाची जाच करण्याचा निर्देश आज दिलेला आहे. मी त्या आदेशाचा स्वागत करतोय.